नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आमचं काय नियोजन चाललंय. नाना भाकरी करतात. एक भाकरी तर तव्यावर टाकली.
काय नाही मित्रांनो, चाललंय भाकरीचं नियोजन. हा बघा, इथं भाकर अशी धपा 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 थापायची मस्त पैकी तुम्हाला सांगतो, कारण की कोमलला अडचण असल्यामुळं भाकरीचं नियोजन आपल्याकडे आलेलं आहे. आणि लेकरं बाळ तुम्हाला सांगतो उपाशी ठेवून जमत नाही, कारण की ते आईला करायचं नसले आपण तुम्हाला उपाशी का ठेवलंय का?
नाही.
हा.
नाही ठेवलं.
हा, इथे ये, चल. दोघं बी दिसलं पाहिजे आपण. आपण दोघं पण दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो भाकर बघितली का? हा का, अशी पद्धतीने तुम्हाला सांगतो भाकर मस्त पैकी नियोजन मध्ये भाकर झालेली आहे. आणि आता तुम्हाला सांगतो आपा आल्यात, पण आपा काही इथं मुकामाला थांबलं नाही. तर आपा आलं, आपाने रेशन तांदूळ भरलं आणि आप्पा लगेच निघून गेले ते कोंडेजला. कोंडेजला म्हणजे आप्पा गेल्या त्यांच्या सासरवाडीला. सासरवाडीला गेल्या तर आप्पाला म्हणलं थांबा इथं. आप्पा काय थांबलं नाही. तर आप्पाला म्हणलं आपण मस्तपैकी भाकरी करतो, तुम्हाला खायला घालतो. पण आप्पा गेला अचानकच, मला सांगितलं पण नाही की चाललो म्हणून. मी तरी आता दोन तीन वेळा फोन लावला, त्यावेळेस आप्पाने तुम्हाला सांगतो उचलला. आणि आप्पा म्हणलं, आप्पा कुठे आहे? तर आप्पा म्हणलं मी आहे कोंडेजमध्ये, कोंडेजमध्ये आहे. तर ठीक आहे म्हणलं. आणि विषय मित्रांनो हे बघा, इथं अशी भाकर, का इथं भाकर तयार आपली थापून.
हा, लगेच मी करणार आहे.
इथं आपली भाकर थापून ते आपलं तयार आहे थापून. आणि विषय तुम्हाला सांगतो आता काय करणार, इलाज नाही. तुम्हाला सांगतो नडी आडीला तुम्हाला सांगतो भाकरी कालवण केलंच पाहिजेत. महत्वाचा मुद्दा आहे का नाही कार्तिकी?
हा.
का आजी नाही तर, आजी इथं असती तर स्वयंपाक केला असता आजीने, पण आजी पण नाही इथं आणि कोणच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो नियोजन आपलं चाललेलं आहे. काय काय पिलो?
छोटस हे पाहिजे.
धर ग दिदे, भाकर बोलतायची धर. लॉकचं बटन दबन चालू आहे, राहून दे चालूच. पिलू जाऊ, पिलू जाऊ.
इकडं आमचा पिलू.
आईला इचार भाकरी किती करायच्या म्हणा.
आई, आई, आई. परत आता भाकरी झाल्या, कालवण पण करायचंय.
भाकरी झाल्यावर मस्त पैकी कालवण करायचंय. कालवण काय करायचंय?
काय करायचं?
कालवण डाळ आहे का एखादी कशाची तरी? होय तिथे डाळ आहे का कशाची? ए पिल्या लावती.
ते हरभरा.
हा?
हरभरा नाही का काय?
आव, आव.
भाजी.
नाना, एकच करा.
काय?
एकच करा भाकर.
एकच भाकर? तिच्या आईला लगे एका भाकरी भागत असतोय माकडिया.
आता बघा, एक भाकर टाकली टोपल्यात.
कोमल. ए.
आता दुसरी.
तुला कळतं का काय? इकडे यावा पिवा, काय कमी जास्त बघावा इथं.
आता पाणी लावायचं.
काय बघा, पाणी मस्त पैकी लावून घेऊ आता मित्रांनो. आपला ह्या हॉटेलातला गॅस आहे बरं का मित्रांनो, परत उपयोगी पडणार आहे आपल्याला, परत उपयोगी पडणार आहे.
त्याच्यावरचं पाणी काढा.
काय नाही होत त्याला, जाते आत करून. आटकलं बघितलं का? अरे भाकरी किती करायची आहे ते कोमल?
करा चार पाच.
काय हे बायको तर लय अवघड खेळ आहे माझं, तर कसं व्हायचं काय की, काय मला तर येतच नाही. हाक मारल्यावर रेटाय लागेल काय की मला वाटतंय.
मी करू?
काय?
भाकरी.
तू मस्त जुळत म्हणजे आपलं उरकायचं पडलंय. आई भाकरी करायला लागल्यावर करायची असते.
आई करून देत नाही.
हा?
आई ठेवते.
भाकरी करायला लय हवस आहे काय तुला? इथं आम्हाला करू वाटत नाही त्या, आम्हाला करू वाटत नाही भाकरी, तरी बी आम्ही करतोय.
उलट भाकर करत.
हा.
भाकरी किती करायच्या?
बस झालाय दोन तीनच. गॅस कमी करा की जरा.
बस बस. वाढला.
बनली का?
बस.
त्याच्यावर असती वय. हे का डबा काढलाय इथनं?
असं पीठ मळायचं मित्रांनो, खसा खसा खसा. जेवढं आमचं जेवढं पीठ मळचाल तुम्ही तेवढं जास्त भाकर अशी मोडत नाही, काय होत नाही. बघितलं, मी सांगतोय तर कशी हसते लगे मला, बघितलं का तिथनं? नुसती चेष्टा करते मला, चेष्टा.
मेवणी नाही होय तुमची चेष्टा करायला.
मग मेवणीच आहे ती.
नाही काय?
हा. मेवणीच म्हणायचं, बायको म्हणल्यावर काय करते आता मेवणी.
तुटली का? बनवा दुसऱ्यांदा.
आणि होय रे, आमचं पहिल्यापासून मला आठवतंय मित्रांनो, कारण की शेजारी पाजारी मस्त भाकरी करून देऊ का म्हणते ती, म्हणजे इथं मराठीची घर आहे ती दोन चार, ती म्हणते ती भाकरी करून देऊ का? तर आपण काय रोज रोजच कोणाला म्हणून त्रास द्यायचा, एक दिवस करायचंय का किंवा महिनाभर करायचंय. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, आपण कोणाला त्रास देत नाही, आपलं आपण करायचं.
आणि खायचं. कारण की विषय विषय तुम्हाला सांगतो, विषय मित्रांनो, आमच्या वडिलांनी सध्या आम्हाला आठवतंय की भाकरी करून आम्हाला घातल्या त्या निसर्ग पोरे जरा असं. आमच्या वडिलांनी सध्या आम्हाला भाकरी करून घातल्या त्या, माहिती आहे का?
ए तू एवढं पीठ दिलं की हा नाही कुठं लागला.
ए कोमल, कालून काय करायचंय?
हा.
डाळ आहे का कशाची?
डाळ आहे की.
कशाची?
हरभऱ्याची.
लवकर सीझन ह्या हिशोबाची.
वांग असेल की.
हा?
वांग.
वांग?
हा.
वांग नाही, खराब झाली वांगी, दिल टाकून मी.
करा तर तुम्हाला डाळ करा नाही तर बटाटा करा.
आमचं वडील सध्या तुम्हाला सांगतो, आम्हाला भाकरी कालवून घालायचं करून, आईला करायचं नसल्यावर आणि कामाला जायचं.
भाकर कोणती करायची?
आणि एक प्रश्न आलाय कोमल मला, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय मला. दादा, तुमचे हाताचे बोट वाकडे कस काय?
आम्ही लय कलाकार आहे म्हणा.
<laughs> मला पण माहितीये का वाकडी.
असं ते परत एक दिवशी व्हिडिओ बनवून सांगणार आहे.
कलाकार माणसं आहेत.
ग बस, शनपणा करू नको.
होय.
तुझं बी धावणार आहे मी. तुला धावतो मी, थांब जरा.
माझं काय आहे? मला काय आहे तेव्हा?
तू म्हणशील की माझं नका जाऊ, माझं नका जाऊ.
होय. आता तुमचं सरळ दिसतंय, माझं काय दिसतंय तेव्हा?
धावतो की मी तरी बी नाही दिसत. व्हिडिओ स्टॉप करते मी. आता मित्रांनो, विषय कालवणाचं नियोजन तुम्हाला धावतो मस्तपैकी. कालवण आपण सणसणीत करणार आहे. स्टॉप. मित्रांनो, पूर्णपणे स्वयंपाक झालेला आहे आणि हे बघा इकडं कालवण बघितलं का, असं सणसणीत तुम्हाला सांगतो कालवण मस्तपैकी केलं. इकडं भाकरी आणि इकडं माझे सगळं गँग बसलेलं आहे जेवायला. आणि हे तर आप्पा पाहिजे होतं नियमाने, आप्पाला वाटलं की आता भाकर हे तर खायला भेटायची नाही, म्हणून आप्पा गेलं सासरवाडीला जेवायला. तर जाऊन द्या, असून द्या. आणि दादा हे तसं
मला वाटलं असं तुम्हाला कशाला ताप म्हणून.
हा, आपाला वाटलं असं मला कशाला ताप, मग एका भाकरीने काय ताप झाला असता तर झाला असता.
होय.
म्हणजे एका भाकरीचे काय होत असतं का?
तुम्हाला नाही सांगितलं, नाही सांगितलं, मला सुद्धा सांगितलं ना मी चाललो म्हणून.
कुणालाच नाही सांगितलं आपण चाललोय म्हणून. मी म्हणलं आता कार्तिक म्हणले आपा मगाच धरणं गाडी घसारली आपाची थोडी, ते इथं चालत चालतच म्हणजे दारातच घसारली आणि आपा तसंच गेलं, ते परत आलंच नाही तर माघारी. तर मित्रांनो, आता मी ह्यांना जेवाय वाटतो मस्तपैकी. आता
नाही, तू काय एवढं लांब बसली? एवढं लांब का बसली?
ये इकडे दे, चल. हा, असं मस्तपैकी तुम्हाला सांगतो जेवण आता सगळ्यांना देतो. कशात?
त्या ह्याच्यात चांदण्याच्या प्लेटीत.
तुला कशात देऊ दे?
कशात पण द्या.
हा,
कशात पण द्या.
पाणी किती तवर त्याला?
किती जण आहेत आपण? चौघ.
हम्म.
दादाला खायची होती कढी आणि ताक. आणि दादा काय, दादा पहिल्या सगळ्यात आधी दादा जेवून बसले ते. तर मित्रांनो, या अशा पद्धतीने आम्ही चार ताटं केले ती. आओ. हा? काय? गलास होय. गलास असेल की कुठं असेल बघ.
तिथे येतं का मिठापाशी?
हो, काय गलास धर. मग?
ही पाहिजे मला.
मग काय?
ती गरज पाहिजे त्याला.
ही होय. हा.
खायला पाहिजे.
हा, घ्या जा, जा पळ. ए दिदे, धर आईला दे, तुला घे भाकर दे. ए कोमल, पिल्याला तुझं काला चुरून दे. धर.
ए, चला पिलो.
दिदे घ्या, धर भाकर कोमल, चल.
ए, सांड नको.
धर दे, तुझी तुझी एक भाकर खाऊन टाक.
थांबा, ठेवा.
तर असून दे मित्रांनो, चला आता हे मस्तपैकी तुम्हाला सांगतो जेवणाचं नियोजन झालंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
तुला बाय कर.